Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी समाजात संताप, आरोपीवर कठोर कारवाईची मागणी. दारव्हा तालुक्यात पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर यांच्या विरोधात सोशल मीडियावर करण्यात आलेल्या आक्षेपार्ह पोस्ट विरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या असून समाजात तणाव निर्माण करणाऱ्या सुनील गोपाळ उभे या व्यक्तीवर कठोर व गंभीर स्वरूपाची कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. आज दिनांक तेरा जुलै रोजी पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर समाज उन्नती मंडळ दारव्हा यांच्या वतीने आयोजक प्रकाश नवरंगे यांच्या नेतृत्वाखाली दारव्हा तहसीलदार व पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन दारव्हा यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदन पाठविण्यात आले. या निवेदनात समाज बांधवांकडून आरोपी विरोधात कठोर कायदेशीर कारवाईची मागणी करण्यात आली. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर या संपूर्ण भारतात त्यांचे शौर्य, समाजसेवा आणि न्यायप्रियतेसाठी प्रसिद्ध आहेत. अशा थोर महापुरुषांच्या कार्याचा अपमान करणारी पोस्ट फेसबुकवर करण्यात आली असून ती अत्यंत निषेधार्ह आहे. समाजात वाद निर्माण करण्याच्या उद्देशाने संबंधिताने ही पोस्ट जाणीवपूर्वक केल्याचे निवेदनात म्हटले आहे. या प्रकारामुळे समाजात असंतोष व संताप निर्माण झाला असून आरोपी विरुद्ध तातडीने गंभीर गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी उपस्थित समाज बांधवांच्या वतीने प्रकाश नवरंगे, विठ्ठलराव पुनसे महाराज, दयारामजी काजळे सर, सचिन काडे महाराज यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी सांगितले की जर दोषी व्यक्तीवर त्वरित कारवाई नाही झाली तर समाजात असंतोष अधिक वाढेल आणि त्याचे परिणाम गंभीर होऊ शकतात. निवेदन सादर करताना उपस्थित मान्यवरांमध्ये मनोहरराव थोटे, अनिल थो लोथे, शिवमाला नवरंगे, मंगलाताई लोथे, सुप्रिया नवरंगे, विलासराव कापडे, शरदराव लोथे, प्रकाशराव उगडे, सुरेशराव कोल्हे, पुंडलिकराव पुनसे, प्रल्हादराव कचरे, संतोषराव पुसांडे, भास्करराव चव्हाण, नारायणराव नवरंगे, अशोकराव वगरे, बाबूलालजी गोरडे, डॉक्टर विलास माने, राजेंद्र चव्हाण, रवींद्र गायनर, गोविंद नवरंगे, गजाननराव गोरे, सुखदेवराव ढगे, शरदराव डाखोरे वानखडे, नाना मोहोड, अनंतराव कोले, प्रशांत गोरे, महादेवराव उघडे, संतोषराव झाडे, राजेंद्र राऊत यांच्यासह समाजातील अनेक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर यांच्या गौरवशाली कार्याचा अवमान खपवून घेतला जाणार नाही असा ठाम इशारा समाज बांधवांनी दिला असून प्रशासनाने या गंभीर प्रकरणाची तातडीने दखल घेऊन न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.